नमस्कार, तुम्ही मला आजी म्हणू शकता. ती आजी जिच्या भोवतीनं नातवंड दिवसभर घुटमळत असतात, कारण की मी त्यांना त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून खायला देते, तेही पौष्टिक पदार्थ. आज मी तुम्हाला असाच एक पदार्थ बनवायला शिकवणार आहे, ज्वारीची गोलपापडी. ज्वारीच्या गोलपापडीत असतं आयर्न, ते सुद्धा भरपूर प्रमाणात. ज्या मुलांना दात येत असतील त्यांच्यासाठी हा एक उत्तम पदार्थ आहे. खायला नरम आणि चवीला आहा. चला बनवायला सुरू करूया. अर्धा कप ज्वारीचं पीठ, चार चमचे तूप, दोन चमचे किसलेला गूळ. सगळ्यात आधी एका कढईत तूप गरम करा आणि त्यात ज्वारीचं पीठ टाका. हे पीठ मध्यम आचेवर शिजवा आणि सतत ढवळत राहा. थोड्या वेळानं गॅस बंद करा आणि त्यात गूळ मिसळा. गूळ विरघळेपर्यंत हे मिश्रण ढवळत राहा. जेव्हा हे मिश्रण कोमट होईल, एका ताटलीत तेल किंवा तूप लावून मिश्रण चमचा किंवा वाटीनं एक समान पसरवा. मग थंड झाल्यावर आधी चौकोनी आकारात किंवा इतर आकारात कापून पूर्ण थंड होऊ द्या. घ्या, झाली तयार ज्वारीची गोलपापडी. बघा, मुलं हे मजेने खातील. ज्वारीची गोलपापडी बनवल्यावर ही दोन तीन दिवस टिकते. फक्त लक्षात ठेवा, ज्या डब्यात ठेवाल त्या डब्यात हवा जाता कामा नये. मग वाट कसली बघताय? बनवा आणि मुलाला खायला द्या ज्वारीची गोलपापडी.